सोनं हा आपल्या भारतीयांचा प्रचंड जिव्हाळ्याचा विषय आहे. सोनं म्हणजे फक्त दागिना नाही, तर ते भारतीय संस्कृतीचं प्रतीक देखील मानलं जातं. पण आता तुम्ही विचार केलाय का कधी की भारतामध्ये सोनं इतकं महाग असताना दुबईमध्ये ते स्वस्त का हो? आणि तिथून सोनं खरेदी करणं खरोखर फायद्याचं आहे का? महत्त्वाचं म्हणजे आपण दुबईमध्ये सोनं खरेदी करून भारतामध्ये ते आणू शकतो का? या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्याची माहिती घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अशी कामाची माहिती खूप कमी ठिकाणी तुम्हाला मिळते, त्यामुळं Paisa Pani चॅनेलला आत्ता लगेच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. दुबई नुसतं नाव जरी घेतलं तरी तुमच्या डोळ्यासमोर येतं चमकणारं शहर. बुर्ज खलिफापासून ते सोन्याच्या दुकानापर्यंत सगळीकडे चमक दिसते. दुबईला सोन्याचं शहर का म्हणतात माहितीये का? कारण तिथे इतकी सोन्याची दुकानं आहेत की भारतीय पर्यटकांचं मन तिथेच अडकतं. दुबईतलं गोल्ड झूक जर तुम्ही बघितलं तर हे जणू काही स्वप्नवत आहे. तिथे तुम्हाला सोन्याचे दागिने, सोन्याची नाणी, अगदी सोन्याचे बार देखील मिळतात. पण भारताच्या तुलनेमध्ये तिथं सोनं खूपच स्वस्त आहे. असं का? याचं उत्तर आपण आता पाहूयात. जुलै 2025च्या आकडेवारीनुसार जर विचार केला तर दुबईमध्ये 24 कॅरेट सोन्याची किंमत प्रति ग्रॅम सुमारे 9,523 रुपये आहे. भारतामध्ये याच वेळेस 24 कॅरेट सोन्याची किंमत 9,888 रुपये आहे. म्हणजे प्रति ग्रॅम 365 रुपये फरक आहे. जर तुम्ही 20 ग्रॅम सोनं खरेदी केलं तर तुमचे 7,300 रुपये वाचू शकतात. जर तुम्ही 100 ग्रॅम सोनं घेतलं तर तुमचे 36,500 रुपये वाचतील. आता किमतीमध्ये हा फरक जो आहे तो दुबई आणि भारताच्या तुलनेमध्ये असा फरक का पडतो? तर पहिलं कारण आहे करांचा भार. भारतामध्ये सोन्यावर 3% GST लागतो, 10% इम्पोर्ट ड्युटी लागते, म्हणजे सोन्याच्या मूळ किमतीवर 13% थेट जास्त द्यायला लागतात. या उलट दुबईमध्ये सोन्यावर फक्त 5% वॅट म्हणजे व्हॅल्यू ॲडेड टॅक्स लागतो. खास गोष्ट म्हणजे तुम्ही जर पर्यटक असाल तर हा 5% वॅट पण तुम्हाला परत मिळतो, म्हणजे तुम्हाला जवळपास टॅक्स फ्री सोनं मिळतं. त्यामुळे दुबईमध्ये सोनं स्वस्त आहे. महत्वाचं म्हणजे भारत हा जगातला सगळ्यात मोठा सोनं आयात करणारा देश आहे. आपण दरवर्षी हजारो टन सोनं आयात करतो, पण या सोन्यावर सरकार 10% इम्पोर्ट ड्युटी लावतं, 3% GST लावतं. त्यामुळे सोन्याची किंमत अर्थातच वाढते. जर तुम्ही 10 ग्रॅम सोनं भारतात खरेदी केलं तर त्याच्या मूळ किमतीवर 13% अगोदर कर जोडला जातो, म्हणजे 90,000 रुपयांचं सोनं 1,01,700 रुपयांना तुम्हाला पडतं. दुबईमध्ये मी आधी सांगितलं तसं इम्पोर्ट ड्युटी नाही. संयुक्त अरब अमिराती म्हणजेच युनायटेड अरब अमिरात्समध्ये सोन्यावर कुठलीही इम्पोर्ट ड्युटी नाही. वॅट जो आहे तो कमी आहे, पर्यटकांना वॅट परत मिळते. त्यामुळे दुबईमध्ये सोन्याची मूळ किंमत जवळपास तशीच राहते आणि म्हणूनच भारताच्या तुलनेमध्ये तिथे सोनं 5 ते 10% स्वस्त मिळतं. आता महत्वाचा प्रश्न, दुबईतलं सोनं स्वस्त आहे, त्याची शुद्धता चांगली आहे का तेही तपासलं पाहिजे. याचं उत्तर आहे हो. दुबईमध्ये सोन्याची शुद्धता अतिशय चांगली आहे. दुबई ज्वेलरी ग्रुप म्हणजे DJG हे सोन्याच्या किमती आणि शुद्धतेची खात्री देतं. तिथल्या दुकानांमध्ये दररोज 3 वेळा सोन्याच्या किमती स्क्रीनवर दाखवल्या जातात, त्यामुळं तुम्हाला तिथे पारदर्शकता जी आहे ती सातत्यानं असतं. दुबईमध्ये 24 कॅरेट, 22 कॅरेट आणि 18 कॅरेट सोनं मिळतं. 24 कॅरेट सोनं हे 99.9% शुद्ध असतं. 22 कॅरेट सोनं 91.6% शुद्ध असतं. भारतामध्ये सुद्धा तेच आहे, पण भारतामध्ये मेकिंग चार्जेस आणि करांमुळे किंमत वाढते. दुबईमध्ये मेकिंग चार्जेस तुलनेनं कमी असतात आणि डिझाईन जे आहेत ते देखील जास्त असतात. म्हणजे तुम्हाला चांगलं डिझाईन आणि शुद्ध सोनं स्वस्तामध्ये मिळतं. दुबईमध्ये असलेलं गोल्ड झूक जे आहे, गोल्ड मार्केट जे आहे ते जगप्रसिद्ध आहे. हे एक असं मार्केट आहे जिथे शेकडो दुकानांमध्ये सोन्यापासून बनवलेल्या वस्तू मिळतात. तिथली दुकानं इतकी सुंदर सजवलेली असतात की तुम्ही अगदी पाहतच राहाल. गोल्ड झूक मधली दुकानं जी आहेत ती 24 कॅरेट पासून 18 कॅरेट पर्यंतचे दागिने तयार करतात आणि विकतात. आणि खास गोष्ट म्हणजे तिथे तुम्हाला कस्टमाइज अशी डिझाईन देखील बनवून मिळतात. आणखी एक मजेदार गोष्ट म्हणजे दुबईमध्ये सोन्याचे ATMs आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, तिथे तुम्ही कार्ड स्वाईप करून सोन्याची नाणी किंवा छोटे बार्स जे आहेत ते खरेदी करू शकता. ही ATM 24 तास सुरू असतात आणि त्यामधून मिळणारं सोनं जे असतं ते शुद्ध असतं. त्यामुळे दुबईमध्ये सोनं खरेदी करणं हा एक वेगळा आणि विलक्षण अनुभव तुमच्यासाठी ठरू शकतो. आता प्रश्न येतो की भारतामध्ये सोन्यावर इतके कर का आहेत? तर त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगितलं, ते भारताची इकॉनॉमी. भारतामध्ये सोन्याची मागणी जी आहे ती अतिशय जास्त आहे. जवळपास सगळं सोनं आपण आयात करतो, त्यामुळे देशाची फॉरेन करन्सी त्यासाठी खर्च होत असते. त्यामुळे अर्थातच सरकार इम्पोर्ट ड्युटी लावून त्यावर नियंत्रण ठेवतो. याशिवाय GST लावला जातो, तो सरकारला महसूल रूपामध्ये मिळतो. हा महसूल आपल्यासाठी रस्ते, शिक्षण, इतर पायाभूत सुविधांसाठी वापरला जातो. पण आता याचा परिणाम काय होतो की भारतामध्ये सोन्याची किंमत जी आहे ती वाढते. उदाहरणार्थ तुम्हाला जसं सांगितलं की भारतामध्ये 22 कॅरेट सोन्याचा दागिना जो आहे तो जर खरेदी केला तर त्यावर तुम्हाला मेकिंग चार्जेस द्यायला लागतात, GST द्यायला लागतो, इम्पोर्ट ड्युटी जोडली जाते. दुबईमध्ये मेकिंग चार्जेस कमी असतात, कर जवळपास नाहीत, त्यामुळे तिथं सोन्याचे दागिने स्वस्त मिळतात. आणखी एक प्रश्न तुम्हाला पडू शकतो, तो म्हणजे दुबईमध्ये सोनं स्वस्त तर आहे, पण आता मी तिथे जर खरेदी केली सोन्याची तर भारतामध्ये ते सोनं घेऊन येऊ शकतो का? तर याचं देखील उत्तर हो असं आहे, पण यासाठी काही नियम पाळावे लागतात. भारतामध्ये सोनं आणण्याचे काही कायदेशीर नियम आहेत. पुरुष तुम्ही जर प्रवासी असाल तर 20 ग्रॅम सोनं करमुक्त आणू शकतात. महिला प्रवासी तुम्ही असाल तर 40 ग्रॅम सोनं करमुक्त आणू शकता. पण यामध्ये एक अट आहे, हे सोनं फक्त दागिन्यांच्या रूपामध्ये असलं पाहिजे. सोन्याचे बार असतील, सोन्याची नाणी असतील तर ती तुम्हाला आणता येत नाहीत. याशिवाय तुम्हाला खरेदीचं बिल जे आहे ते सोबत ठेवायला लागेल. जर तुम्ही यापेक्षा जास्त सोनं आणलं तर तुम्हाला 36% इम्पोर्ट ड्युटी द्यायला लागेल आणि जर तुम्ही बिल दाखवू शकला नाहीत तर कस्टम्स ऑफिसर तुमचं सोनं जप्त देखील करू शकतात. म्हणून दुबईतून सोनं आणताना बिल आणि नियम दोन्ही लक्षात ठेवा. आता तुम्ही विचार करत असाल फक्त दुबईच का, तर इतर देशांमध्ये सोनं स्वस्त मिळत नाही का? तर याचं उत्तर आहे हो, मिळतं. उदाहरणार्थ भूतान. भूतान भारताचा शेजारी देश आहे जिथे सोनं टॅक्स फ्री आहे, त्यामुळे तिथे सोनं खूप स्वस्त मिळतं. याशिवाय सिंगापूर म्हणू शकता, हाँगकाँग, स्वित्झर्लंड यासारख्या देशांमध्ये देखील सोनं आपल्यापेक्षा तुलनेनं स्वस्त मिळतं, कारण तिथे सुद्धा कर कमी आहे आणि सोन्याची शुद्धता जी आहे ती सुद्धा चांगली आहे. पण दुबईचं वेगळे पण आहे की त्याच्या गोल्ड झूकमुळे आणि पर्यटकांसाठीच्या सवलतीमुळं त्याचं वेगळेपण आपल्याला वेगळं जाणवतं लगेच. त्यामुळं भारतीय पर्यटकांचा पहिला पर्याय जो असतो सोन्यासाठी तो दुबई असतो. तर मित्रांनो, तुम्हाला दुबईतून सोनं जर खरेदी करायचं असेल तर ते तुम्ही कराल का? आणि तुम्ही जर भारतातच सोनं खरेदी करायचं असेल तर दुबईच्या तुलनेमध्ये महाग सोनं भारतात खरेदी कराल का? कमेंट्समध्ये आम्हाला तुमचं मत नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Paisapani चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला ते व्हिडिओ वेळेवर पाहता येतील. सोनं असेल, इतर काही इन्व्हेस्टमेंट असेल किंवा Share Market असेल, यासारख्या मजेदार माहितीसाठी पाहत राहा Paisa Pani. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. धन्यवाद.